रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे, भरत गोगावले यांच्यात विभागून देण्याची चाचपणी सुरू असल्याचं समजतंय. रायगड आणि संपूर्ण कोकणात आपली ताकद असल्याचा दावा शिवसेनेच्या नेत्यांनी केलाय. त्यामुळेच रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळायला हवं अशी मागणी शिवसेना आमदारांनी केली आहे. तर रायगडचं सहपालकमंत्रीपद कोणत्याही परिस्थितीत स्वीकारणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे.
सहपालकमंत्री तर पद आम्ही कधीच स्वीकारणार नाही. सुरुवातीला आम्ही सांगितलेलं आहे की रायगड हे शिवसेनेचं आहे आणि शिवसेनेचं रायगड आहे. रायगड हे शिवसेनेचं आहे. आज तीन आमदार रायगडमध्ये शिवसेनेचे आहेत आणि पालकमंत्रीपद हे शिवसेनेलाच मिळालं पाहिजे ही ठाम.
आमचे आमदार जास्त आहेत. मागचा भरतशेठ गोगावले यांचा संघर्ष बघता, तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत, भाजपचे एकच आमदार आहेत, शिवसेनेचे तीन आमदार आहेत. तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी. आणि शेवटी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं.
जे झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मीटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो.
Zee चोवीस तास.